रात्रीचा सुनसाम काळोख. एका मोठ्या बंगल्यात अंधारात एक स्त्री उभी होती. तिच्या हातात धारदार चाकू होता. तिचे डोळे समोरच्या मृतदेहाकडे बघत होते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तो माणूस एकेकाळी तिच्या आयुष्यातला सर्वात प्रिय व्यक्ती होता, पण त्यानेच तिला धोका दिला होता. मित्रांनो, काय आहे हे प्रकरण सविस्तरपणे जाणून घेऊया. अमोल पाटील पुण्यातला एक प्रतिष्ठित व्यापारी, दिसायला रुबाबदार, हुशार आणि श्रीमंत. त्याचं लग्न साध्या आणि गोड स्वभावाच्या पूजासोबत झालं होतं. पूजा एक आदर्श पत्नी होती, नवऱ्यावर प्रेम करणारी आणि संसारात रमणारी. पण अमोलच्या मनात काही वेगळंच सुरू होतं. तो ऑफिसच्या नावाखाली उशिरा घरी येऊ लागला. त्याला पत्नीपेक्षा अधिक आकर्षण होतं त्याच्या सेक्रेटरी सीमा नावाच्या मुलीशी. सीमा एक बोल्ड आणि आकर्षक तरुणी होती. तिला अमोलच्या श्रीमंतीचा मोह होता आणि मित्रांनो, अमोलला फक्त तिच्या शरीराचा मोह होता. सुरुवातीला हे सगळं फक्त मजेसाठी होतं. हॉटेलमध्ये गुप्त भेटी, दारूच्या नशेत रोमांस, अनोळखी शहरात घालवलेले विकेंड्स. पण जशी जशी त्यांची भूक वाढत गेली तसा तसा धोका वाढू लागला. सीमा आता अमोलकडून मोठ्या अपेक्षा ठेवू लागली. ती म्हणायची, तू पूजाला सोडून माझ्याशी लग्न करणार नाहीस तर मी तुझ्या बायकोला सगळं सांगून टाकेन. अमोल घाबरला. त्याला आपला संसार पण वाचवायचा होता आणि सीमाला पण सोडायचं नव्हतं. मग त्याने एक धक्कादायक निर्णय घेतला, तो म्हणजे त्याची पत्नी पूजालाच संपवायचं. एका रात्री अमोलने पूजाला सांगितलं, चला आपण लॉंग ड्राईव्हला जाऊया, खूप दिवस झाले आपण एकमेकांसोबत वेळच घालवला नाही. पूजा खुश झाली. ती नवऱ्यावर जीव लावणारी स्त्री होती. ती त्याच्या प्रेमाच्या कल्पनेत रमलेली होती. पण तिला काय माहीत होतं की हा प्रवास तिच्या मृत्यूकडे जाणारा होता. सीमा आधीच ठरलेल्या ठिकाणी वाट पाहत होती. अमोलने गाडी एका अनोळखी ठिकाणी थांबवली आणि पूजाला बाहेर येण्यास सांगितलं. तिने विचारलं, इथे का थांबलो आपण? तेवढ्यात मागून एक जबरदस्त फटका तिच्या डोळ्यावर बसला. सीमाने तिच्या हातातला लोखंडी रॉड पूजाच्या डोक्यावर आदळला. पूजा रक्तबंबाळ झाली आणि खाली कोसळली. अमोल आणि सीमाने पूजाला मेलेलं समजून जंगलात फेकून दिलं आणि घरी परत आले. त्यांना वाटायचं आता सगळं परफेक्ट झालंय, पूजाही संपली. पण अजून एक ट्विस्ट बाकी होता. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांना जंगलातील आदिवासी लोकांनी माहिती दिली, जंगलात एक महिला जिवंत आहे, पण रक्ताच्या थारोळ्यात आहे. कारण मित्रांनो, पूजा जिवंत होती. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि काही दिवसानंतर ती शुद्धीवर आली. पोलिसांनी तिला विचारलं, हे तुझ्यासोबत कोणी केलं? तिने डोळे उघडले आणि हलक्या आवाजात फक्त एकच नाव घेतलं, अमोल. हे प्रकरण उघडकीस आल्यावर अमोल आणि सीमा या दोघांना अटक करण्यात आली. कोर्टात साक्ष सिद्ध झाली आणि अमोलला जन्मपेटीची शिक्षा झाली. पूजा मात्र मानसिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाली होती. ज्या माणसावर तिने निस्वार्थ प्रेम केलं त्यानेच तिचा खून करण्याचा कट रचला होता. मित्रांनो, ही कहाणी इथेच थांबली नाही.
रात्रीचे दोन वाजले होते. कारागृहाच्या एका कोठडीत अमोल एकटा बसलेला होता. त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता की ज्या बायकोचा खून करण्याचा त्याने कट रचला ती अजून जिवंत आहे आणि त्याच्याच विरोधात साक्ष देऊन त्याला तुरुंगात पाठवत आहे. त्याच्या मनात एकच प्रश्न घोळत होता की पोलिसांपेक्षा मोठा न्याय कधी कधी बळी ठरलेल्या व्यक्तीच्या हातात असतो. आता पूजाच्या मनात काय सुरू असेल? सतत त्याच्या मनात हाच प्रश्न घोळू लागला. सहा महिन्यानंतर पूजा आता पूर्णपणे सावरली होती, पण तिच्या मनात एकच विचार होता, मी फक्त जिवंत राहिले एवढं पुरेसं नाही, मी माझा बदला घेतलाच पाहिजे. सीमा अजूनही जामिनावर बाहेर होती. अमोलने तिला काही महिन्याआधी पैसे दिलेले होते आणि त्याच पैशावर ती सध्या मजेत होती. पूजाला माहीत होतं की जर सीमा मोकळी मिळाली तर ती दुसऱ्या कोणत्या तरी श्रीमंत पुरुषाला आपल्या मोहजाळात अडकवेल आणि तिच्या धोका देण्याच्या खेळाला नवा बळी मिळेल. पूजाने एक युक्ती लढवली. सीमाला सापळ्यात ओढण्याचा प्लॅन तिने केला. पूजाने स्वतःच्या नावाने एक बनावट सोशल मीडिया प्रोफाईल तयार केली. एक श्रीमंत व्यावसायिकाची पत्नी म्हणून ती सीमाशी संपर्क साधू लागली. तिने सीमाला सांगितलं की तिच्या नवऱ्याला एक विश्वासू असिस्टंटची गरज आहे आणि सीमाला चांगल्या पगारासह नोकरी मिळू शकते. सीमाला पैशाचा मोह पडला. ती ठरलेल्या ठिकाणी भेटायला आली. पूजाने तिला एक आलिशान हॉटेलमध्ये बोलावलं. सीमाला वाटलं की ती आता मोठ्या आयुष्याची सुरुवात करणार आहे, पण तिला माहीत नव्हतं की तिची ही भेट शेवटची ठरणार आहे. हॉटेलच्या एका खासगी रूममध्ये पूजा आणि सीमा समोरासमोर बसल्या. सीमाला अजूनही कळलं नव्हतं की ती ज्याच्याशी बोलते ती अमोलची पत्नी पूजा आहे. पूजा म्हणाली, माझा नवरा एक विश्वासू माणूस शोधतोय, पण विश्वास ठेवण्यासारखी माणसं आता कमी झाली आहे. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. सीमा वाईनचा एक सिप घेत म्हणाली, हो ना, आजकाल कोणावर विश्वास ठेवायचा हेच कळत नाही. तेवढ्यात पूजाने तिच्या पर्समधून एक छोटी बाटली काढली आणि तिने सीमाच्या वाईनमध्ये गुपचूप काहीतरी टाकलं. सीमाला जाणवलं की तिला चक्कर येऊ लागली आहे. तिला अचानक गरगरायला लागलं. ती पूजाकडे पाहू लागली आणि म्हणाली, तू तू कोण आहेस? पूजा पुढे झुकली आणि तिच्या कानात हळू आवाजात म्हणाली, मी तीच पत्नी आहे जिच्या नवऱ्यासोबत तू कट रचून तिला मारण्याचा प्रयत्न केला होता. सीमाने घाबरून तिच्या हातातला ग्लास खाली टाकला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. सकाळी हॉटेलच्या एका सूटमध्ये एका महिलेचा मृतदेह सापडला. रिपोर्टनुसार तिला हृदयविकाराचा झटका आल्याचा निष्कर्ष निघाला. पण सत्य काय होतं हे फक्त पूजालाच माहीत होतं. ती त्याच हॉटेलच्या लॉबीमधून शांतपणे बाहेर पडली, जणू काहीच घडलेलं नाही. जेलमध्ये असलेल्या अमोलला जेव्हा सीमाच्या मृत्यूची बातमी मिळाली तेव्हा त्याचा मेंदू सन्न झाला. तो मनातल्या मनात म्हणाला, पूजा, तू एवढ्या पुढे जाशील असं मला वाटलं नव्हतं. पण आता तो काहीच करू शकत नव्हता, कारण त्याच्यासमोर जेलच्या आड भिंती होत्या आणि त्याचं आयुष्य तिथेच संपणार होतं. अमोलने त्याच्या बायकोला फसवण्याचा प्लॅन करून स्वतःचीच जिरवून घेतली.
कधी कधी बदला हा पोलिसापेक्षा अधिक न्याय देतो. काही जखमा फक्त वेळ भरून काढत नाही, त्या फक्त बदला घेतल्यावरच शांत होतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? पूजाने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.